नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. अ, मित्रांनो, आपण अ, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो आणि व्हिडिओ घेऊन येतो म्हणजे जे सत्य परिस्थिती आहे त्या अनुषंगानेच आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. मित्रांनो, आता आजच आपल्या व्हॉट्सअपला अ, परिपत्रक व्हायरल होतं आहे. तर ते परिपत्रक असं आहे मित्रांनो की सुरक्षा रक्षक मंडळातील विविध पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. मित्रांनो लक्षात घ्या, अ, हे जे परिपत्रक आहे हे चौदा दहा दोन हजार पंचवीस आणि वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस असे हे दोन परिपत्रक आहेत. तर आपण बघू शकतो हे एक परिपत्रक आहे आणि त्याच्यानंतर हे एक परिपत्रक आहे मित्रांनो, असे दोन परिपत्रक आहेत. तर त्या परिपत्रकच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. व्हिडिओ असा आहे की पहिल्यांदा आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रमिक कामगार युनियन यांना धन्यवाद बोलू की यांच्या प्रयत्नांनी आकृत्याबंद ज्या जागा आहेत, ज्या आपल्या सोळा जिल्ह्याचे जे मंडळ आहेत त्या सोळा जिल्ह्यांच्या मंडळामध्ये कर्मचारी जे आपले पद आहेत आतमधले ते भरपूर ठिकाणी कमी आहेत मित्रांनो. म्हणजे आपला जो चार्ज आहे मंडळाला सांभाळण्यासाठी माथाडी माथाडीला चार्ज दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे माथाडीचे जे अधिकारी आहेत, अध्यक्ष, सचिव वगैरे ते लोक आहेत आणि आतमध्ये जो स्टाफ आहे तो स्टाफ कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट पद्धतीने मित्रांनो. तर आता ही जी भरती होणार आहे आकृतीबंध भरती, ही भरती सोळा जिल्ह्यामध्ये होणार आहे मित्रांनो. तर त्याचे पद आपण जाणून घेऊया. सचिव असतील, अध्यक्ष असतील, निरीक्षक, राऊंडर, त्याच्यानंतर प्रशिक्षक, त्याच्यानंतर टिंकलेखन, लिपिक, वरिष्ठ लिपिक, शिपाई, वाहन चालक वगैरे अशा बऱ्याच बऱ्याच विविध प्रकारच्या जागा आहेत मित्रांनो. तर धन्यवाद संघटनेला की त्या संघटनेने पाठपुरावा करून वारंवार निदर्शनास आणून सरकारला हे परिपत्रक काढण्यास भाग पाडलेलं आहे. तरी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रमिक कामगार युनियन संस्थापक आणि अध्यक्ष संजयदादा पाटील व जळगाव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे यांचा खरंच मनापासून धन्यवाद करतो की त्यांच्या पाठपुराव्याने ह्या ज्या महाराष्ट्रातील सोळा जिल्हे सुरक्षा रक्षक मंडळातील स्वतंत्र स्टाफची जागा भरण्याबाबत मित्रांनो, आणि त्या संघटनेने लेटर पण पाठवलं, त्याच्यात सर्व उल्लेख पण आहे. तर ह्या संघटनेच्या लेटरमुळे हे परिपत्रक निघालेलं आहे मित्रांनो. तर त्याच्यात असं दिलेलं आहे की वरील विषयानुसार आपणास निवेदन देण्यात येते की संपूर्ण महाराष्ट्रातील सोळा जिल्हे सुरक्षा रक्षक मंडळाच्या अतिरिक्त कारभार माथाडी मंडळ वाल्यांकडं असल्याने सुरक्षा रक्षकांचे कोणतेही कामं वेळेवर होत न नसून यामध्ये म्हणजे मंडळाचं खूप मोठं प्रमाणात नुकसान होतं आहे आणि सुरक्षा रक्षकांचं पण त्याच्यात नुकसान होतं आहे मित्रांनो. आज समजा पी एफचा प्रॉब्लेम असो किंवा पेमेंट इश्यू असो, तर ह्या गोष्टी ठाणे जिल्हा सोडून बाकीच्या मंडळांमध्ये स्टाफ कमी असल्या कारणाने एका दिवसात काम होत नाही मित्रांनो. सर सुरक्षा रक्षकांना वारंवार फेऱ्या घालाव्या लागतात. तर त्याच फेऱ्या कमी होण्यासाठी आता संघटनेने म्हणजे संघटनेने वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिलं होतं, मेल पण केला होता. त्या मेलचा आणि पत्राचा विचार करूनच हे परिपत्रक निघालेलं आहे मित्रांनो. हे दोन तुम्ही परिपत्रक बघू शकता. हा एक परिपत्रक आहे आणि त्याच्यानंतर हा एक परिपत्रक आहे मित्रांनो. तर परिपत्रकमध्ये काय आहे ते वाचूया आपण. अध्यक्ष माथाडी सुरक्षा रक्षक व मंडळे, म्हणजे सोळा मंडळांसाठी मित्रांनो हे विषय माथाडी सुरक्षा रक्षक मंडळातील विविध पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत, म्हणजे असं दिलेलं उपयुक्त विषय शासनाने संबंधित पत्र पत्राने माथाडी सुरक्षा रक्षक मंडळातील विविध पदांची भरती प्रक्रियेचे जाहिरात मसूद मान्यता दिली आहे. म्हणजे मित्रांनो भरती शक्यतोवर आचारसंहिता जर नाही लागली तर मग ही भरती होऊ शकते आणि सपोज आचारसंहिता जर लागली तर मग हे एक दोन महिना म्हणजे भरती ही पुढे ढकलली जाईल. म्हणजे अशी अपेक्षा आहे आपल्याला की दोन महिने तरी लागतील या भरतीला प्रोसिजर प्रक्रिया होण्यासाठी मित्रांनो. तर मान्यता दिलेली आहे. तसंच माथाडी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पाच वर्ष व त्यापेक्षा जास्त कालावधी सेवा झालेल्या कॉन्ट्रॅक्ट तत्वावर काम करणारे कर्मचारी यांच्या जाहिरातीत समाविष्ट केलेले पद वगळून इतर सर्व पद भरण्या ब पदांची भरती करण्याबाबत पुढील कारवाई तात्काळ करावी असं निदर्शना निदर्शन देण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे सरकारने काय सांगितलं आहे की आता जो स्टाफ आहे तो कॉन्ट्रॅक्ट तत्वावर आहे, बरोबर, कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत. तर पाच वर्ष त्यापेक्षा जास्त कालावधी सेवा झालेले कॉन्ट्रॅक्ट तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे म्हणजे त्यांचं जे आता स्टाफ समजा किती आहे कॉन्ट्रॅक्टचे तिथं कर्मचारी, ते वगळता किती स्टाफ पाहिजे जिल्ह्याला, त्या अनुषंगाने तसं त्यांनी म्हणजे सांगितलेलं आहे. तर मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपल्या मंडळामध्ये पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची सेवा झालेले कॉन्ट्रॅक्ट तत्वावर काम करणारे कर्मचारी त्यांचे जाहिरातीत समाविष्ट केलेले पद वगळत भरती भरतीकरिता निर बंधनवालीनुसार उपलब्ध होणाऱ्या उर्वरित पदांची सर्व संख्या.
नुसार भरती करवायचे करायची पदांची समांतर आरक्षण. म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे, जे आता मी मगाशीच बोललो की जिथं कॉन्टॅक्टचे कर्मचारी आहेत आणि किती स्टाफ लागणार आहे ते सर्व डिटेल्स त्यांनी सांगितलं आहे की बुवा आरक्षण आणि ते अनुषंगाने त्या जागा भरल्या जातील लवकरच. तर तो एक परिपत्रक होता मित्रांनो, तो परिपत्रक वाचून दाखवलेला आहे आपण. आणि त्याच्यानंतर हा झाला वीस ऑक्टोंबरचा. त्याच्यानंतर हा जो परिपत्रक आहे हा चौदा दहा दोन हजार पंचवीसचा आहे मित्रांनो. व्हॉट्सअप ग्रुपला पी डी एफ वगैरे व्हायरल होते आणि त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर ही जी भरती प्रक्रिया आहे, आकृती बंद प्रक्रिया, त्याच्यामध्ये मित्रांनो याच्यात मंडळाचं जे बोलतो ना आपण, सुरक्षा रक्षकांना ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होतील, कर्मचारी स्टाफ पण पुरेसा राहील आणि फटाफट कामं होतील मित्रांनो. आणि एक शिस्तबद्ध लागतील. समजा राऊंडर असेल किंवा निरीक्षक, ले लिपिक, सचिव, अध्यक्ष. आता बऱ्याच ठिकाणी फक्त सचिव जे अध्यक्ष नाही आहे तर निर्णय घेऊ शकत नाही ना मित्रांनो हे लोक. त्याच्यामुळं त्यांनी आता हे संघटनेने निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्या जागा भरणार मित्रांनो. आता जवळजवळ तुम्हाला सांगतो बऱ्याच ठिकाणी म्हणजे तीनशे सहा जागा आहेत मित्रांनो. म्हणजे तीनशे सहा पदांचे आकृती बंद शासन मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने म्हणजे तीनशे सहा जागा आहेत मित्रांनो, ठीक आहे. आणि ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो ह्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या स्टाफच्या आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. राऊंडर, निरीक्षक, अध्यक्ष, सचिव, लिपिक आणि प्रशिक्षक अशा ह्या म्हणजे पोस्ट आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला सांगतो सुरक्षा रक्षक मंडळ मंजुरी पदांची माहिती आता याच्यात तर दिलेलं आहे. ॲक्च्युली स संपूर्ण शासन निर्णय हा एकवीस पानांचा आहे. त्यातील समोरील सुरुवातीचे महत्त्वाचे चार पानं जोडलेले आहेत. म्हणजे संघटनेने त्याच्यात आहे ना एकवीस पानांचा आहे मित्रांनो, पण त्याच्यात फक्त संघटनेने चार मेन जे पानं आहेत तेच तिथं त्या लेटरला जोडलेले आहेत. तर आपले मंडळ सोळा मंडळ आहेत, तर कोणते कोणते जाणून घेऊ आपण. पहिलं आहे ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई, दुसरं आहे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, तिसरं आहे पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नागपूर आहे, धुळे जळगाव आहे, सांगली जिल्हा आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगर आहे, त्याच्यानंतर अमरावती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहे, चंद्रपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, कोल्हापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, रत्नागिरी सिंधुदुर्ग सुरक्षा रक्षक मंडळ, सोलापूर सुरक्षा रक्षक मंडळ, लातूर उस्मानाबाद बीड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आणि शेवट साव सोळावं जे ते सातारा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ. मित्रांनो आता तिथं तुम्हाला सांगतो अशा सोळा जिल्ह्यांमध्ये तीनशे सहा स्टाफची भरती होणार आहे. या दोन महिन्यात होऊ शकते. जर आचारसंहिता नाही लागली तर मग या दोन महिन्यात भरती प्रक्रिया होणार शंभर टक्के. तर जे पण विद्यार्थी इच्छुक असतील, ज्यांचं क्वालिफिकेशन वगैरे चांगलं असेल, अकाउंटंट असो, बी कॉम असो किंवा ग्रॅज्युएशन झालेले असो किंवा आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते पण अप्लाय करू शकता. जर वयमर्यादामध्ये बसत असले आणि तुमचं क्वालिफिकेशन वगैरे चांगलं असेल मित्रांनो, तर माझं असं म्हणणं आहे की जे सुरक्षा रक्षक ग्रॅज्युएशन झालेले त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. की समजा आता थर्टी फोर्टी टायपिंग वगैरे बऱ्याच सुरक्षा रक्षकांचा आहे, कॉम्प्युटर नॉलेज वगैरे बऱ्याच जागा आहेत ती मित्रांनो त्याच्यामध्ये. तर ते तुम्हाला जेव्हा आपली जाहिरात येईल त्या जाहिरातच्या अनुषंगाने आपण तो व्हिडिओ बनवणार आहेत की किती पदं राहणार आहेत आणि कोणते कोणते ते पदं आहेत त्याचे नावंसुद्धा राहतील, ते सर्व आपण डिटेल्स टाकणार आहेत मित्रांनो. पण हे जे परिपत्रक निघालं मित्रांनो, तर जरा थोडा आनंद पण झाला, कारण की संघटनेचा त्यांना जेव्हा मेल गेला, पत्र गेलं आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्याच्यावर थोडा अभ्यास केला आणि ते हे आकृतीबंध ज्या जागा आहेत ह्या काढलेल्या आहेत मित्रांनो. म्हणजे शासनाने मान्यता दिलेली आहे मित्रांनो. फक्त आपला वाट बघायची की ती प्रोसिजर कधी राबवतात असं आहे. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर एकदम खरंच याच्याने काय होणार आहे, आस्थापना आपल्याला नवीन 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 आस्थापना भेटतील मित्रांनो. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकांची जी अडचणी आहेत त्या पण दूर होतील, कारण की स्टाफ आल्यानंतर मग जे आपण समजा स्टाफ असला तर एका दिवसात काम होतं. आता बऱ्याच ठिकाणी स्टाफ नसल्यामुळे आपल्याला दोन तीन फेऱ्या माराव्या लागतात. ह्या सर्व गोष्टी हे करूनच संघटनेने पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या स पत्रव्यवहार केलेल्याला एक बोलतो ना पॉझिटिव्ह असा निर्णय बघायला भेटला मित्रांनो. आणि खरंच परत मी पुन्हा बोलतो, संजय दादा पाटील आणि संदीप सोनवणे जळगाव जिल्हा यांचा खरंच मी मनापासून धन्यवाद करतो की यांची जी तळमळ आहे, यांचे जे अभ्यास आहे, ह्या अभ्यासामुळे जे लेटर पत्रव्यवहार जे होतात ते एकदम म्हणजे तरतुदीनुसार कलम सर्व अभ्यास करूनच आपले संदीप भाऊ सोनवणे जे आहेत जळगाव जिल्ह्याचे, त्यांचं खरंच वारंवार मी बघतो ना तर त्यांचं पत्रव्यवहार वगैरे एकदम परफेक्ट असतात मित्रांनो. एकदम कलम, कायदा, तरतूद सर्व एकदम प्रॉपर, म्हणजे गव्हर्नमेंटला ते मान्यच करावं लागेल मित्रांनो या ज्या गोष्टी बऱ्याच त्या अशा. तर त्याची प्रत जी मित्रांनो ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री, प्रधान सचिव, हे वरिष्ठ सचिव वगैरे सर्व सर्वांना लेबर डिपार्टमेंटला सर्वांना याची प्रत गेलेली आहे मित्रांनो. आणि त्या अनुषंगानेच हे परिपत्रक काढलेले आहे. तर त्याचाच मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ तर भरपूर आहे, कारण की आता तिच्यात असे मुद्दे भरपूर टाकलेले, पण आता आपल्याला टाईम नाही आहे वाचायला आणि कोणी व्हिडिओ जास्त मोठा बघत पण नाही.
मित्रांनो, असे नवीन नवीन आपण व्हिडिओ घेऊन येतो आणि जे सत्य आहे त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, व्हिडिओ अशासाठी बनवतो की बऱ्याच सुरक्षा रक्षकांना गडबड होते. आता मला दोन तीन फोन येऊन गेले हे परिपत्रक येण्याच्या अगोदर की सर भरती निघाली का, भरती निघाली का? तर भरती आपली सुरक्षा रक्षकांची नाही आहे, ही स्टाफ भरती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असणार तर सबस्क्रायबर करा, फॉलो करा आणि कमेंट आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा की जे विद्यार्थी इच्छुक असतील सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्टाफ भरती आहे मित्रांनो ही, तर त्याच्यात तुम्ही अप्लाय करा. त्याचं जे काही डिटेल्स येईल ते आपण परत त्याचा व्हिडिओ बनवणार आहेत. तर काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.